नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन नसगर.
हां, बरं.
आज आपण माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे आलेलो आहोत. तर या आजोबांना आपण अमेरिकन फायटॉन ज्यूस दिला होता, जो की यांना शुगर, त्यानंतर गुडघेदुखीचा त्रास होता. तर याचा फीडबॅक यांना काय वाटतं, तर ते आज आपण जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा प्रथमतः.
मोहन लोंढे.
मोहन लोंढे, गाव उपळाई बुद्रुक. थोडं मोठ्यानं बोला.
हां.
हा जो फायटॉन ज्यूस आहे हा वापरलाय का तुम्ही?
हो, वापरला की.
किती दिवस झाला वापरून?
वापरून एक महिना होत आला.
म्हणजे एक महिना झाला.
हां.
तुम्हाला काय समस्या काय होती याच्यामुळे?
हे म्हणजे मला थोडं गुडघेदुखी होते आणि शुगरही होती मला.
हम्म. बर, मग हे घेतल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
हां. शुगर बी कमी झाली आणि गुडघे दुखायचं बी कमी झालं.
शुगर किती होती अगोदर?
अगोदर शुगर चारशे पंच्याऐंशी जायची होती जेवल्यावर.
हां, आता
आता कमी जावतं, एकशे ऐंशीपर्यंत जावते.
आणि जेवणाच्या अगोदर?
जेवणाच्या अगोदर आता एकशे पंचावन्नपर्यंत जावते.
म्हणजे एकंदरीत शुगर सुद्धा खूप कंट्रोलमध्ये आली आहे ना, बरोबर?
हा हा, शुगर कंट्रोल.
आणि गुडघ्याला काय गुडघ्याला काय तुम्हाला फायदा झाला?
गुडघा दुखायचं कमी आलं.
कमी आले.
हां.
साधारण गुडघे जे आहेत ना, आता समस्या शुगर आणि गुडघा असं कोणत्याच असंख्य समस्या आहेत, पण गुडघ्याला साधारण तुम्हाला किती दिवसामध्ये बदल जाणवला?
हा, गुडघ्याला दोन चार दिवसातच बदलणार गुडघ्याला.
म्हणजे तुमचं हे चांगलं आहे की तुम्हाला दोन चार दिवसामध्ये चांगला फरक जाणवला.
हां
तर एकंदरीत तुम्ही हा जो ज्यूस आहे हा तुम्ही वापरून समाधानी आहेत?
हां. हा, समाधानी आहे.
इतर ज्या तुमच्या दोस्त कंपन्या असू द्या किंवा इतर जे कोण आजारग्रस्त असतील तर त्यांनी हा वापरावा का?
हां. हा, वापरावा, नक्की वापरावं. हां.
नक्की वापरावं. तर धन्यवाद काका, तुम्ही जी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
बरं.